दमुण दमुण। भी आज सकाळी मी बीडला जवळजवळ साडे नऊ वाजता आहे तेव्हा मी आधी कुटुंबाची भेट घेतली आणि त्यानंतर मी असं ठरवलं की मोर्चात मी भाग घेणार नाही कारण ही सगळी राजकारणी मंडळी होती कोणाची काय पोळी भाजायची होती कोणाला काय म्हणायचं होतं या सर्वपक्षीय बैठका वगैरे मला कळत नाहीत आमचा स्टँड खूप क्लिअर आहे आम्हाला असं वाटतं की जे संतोष देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून द्यायचा असेल तर एक दिवसाच्या मोर्चाने काही होणार नाही जोपर्यंत ठिया आंदोलन करून चक्का जाम बीड होत नाही तोपर्यंत काहीही साध्य होणार नाही म्हणून आम्ही असं ठरवलं आहे की उद्यापासनं दहा ते चार इथे कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आम्ही बसणार आजसुद्धा अनेक लोक येऊन भेटून गेले आहेत कितीतरी पुरावे त्यांनी दिले आहेत कराड विरुद्ध तिथे तिथे जाऊन चारच्या पुढे आम्ही प्रत्येक जिथे जे, जे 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 कंप्लेंट देतील तिथे तिथे पोचून एक एक एक, एक पोलखोल करू आणि मुंडे कसे धनंजय मुंडे राजीनामा कसा देत नाही हे आम्ही डेफिनेटली बघणार आहे कारण जोपर्यंत राजीनामा त्यांचा होणार नाही वाल्मिक कराडची अटक होणार नाही तोपर्यंत बीडवर जाणार नाही स्वतः रोज सकाळी दहा ते चार आणि माझी कळकळीची विनंती आहे सगळ्या बीडच्या जनतेला की तुम्हाला खरंच यातनं काही मार्ग काढायचा हवे असेल दहशत बंद करायची असेल तर तुम्हाला हे करायला हवं तुम्हाला सगळ्यांना रस्त्यावर येऊन लढायला हवं म्हणून माझं म्हणणं तेच आहे की तर पुढे साध्य काही होत नाही म्हणून मी मोर्चाच्या त्याच्यात गेले नाही आम्ही मोर्चा जिथे संपला त्या मीटिंगच्या मागे बसून होतो आणि आम्ही असं ठरवलंय की जोपर्यंत बीड मध्ये हे जी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही लढणार कदाचित झाला असेल दोन हजार बारा तेरा पासून बीड मध्ये येऊन आम्ही लढतोय तुम्हाला कदाचित आठवत असेल जेव्हा सुनील केंद्रेकरांची इथन तडकाफडकी बदली करण्यात आली पाच दिवसाचं ठिया आंदोलन इथे देऊन केलं होतं जोपर्यंत त्यांना परत नाही आणलं पण प्रॉब्लेम असा आहे की तेव्हा जे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण होते तो चांगला माणूस होता आणि त्यांनी ती बदली करून दिली आता होईल की नाही शंका आहे पण आम्ही थिया आंदोलन देऊन ते करून घेणार आहोत